Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना निलंबित करण्याची मागणी. शहादा पोलीस ठाण्यात आदिवासी समाजाच्या तक्रारींची दखल घेतली जात नाही, आदिवासी कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत असा आरोप करत बिरसा फायटर्स संघटनेने शहादा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना सेवेतून निलंबित करून पदावरून हटविण्याची मागणी केली आहे. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देण्यात आले. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी सांगितले, अठ्ठावीस मार्च रोजी पिंपर्डे गावातील कृष्णा भगवान वाघ या आदिवासी व्यक्तीला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. तसेच आदिवासी महिलांना अश्लील शिवीगाळ करून धमकावण्यात आले. याबाबत पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी गेले असता पोलीस निरीक्षक देसले यांनी तक्रार नोंदविण्यास नकार दिला आणि त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. निवेदनात आरोप करण्यात आलाय की पीडित आदिवासी व्यक्तीला मदतीसाठी गेलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून धमकी मिळाली. तुम्ही आदिवासी समाजाची बाजू घेतली तर तुमच्यावरच बाईचा गुन्हा दाखल करू असे पोलीस निरीक्षकांनी सांगितल्याचा दावा करण्यात आलाय. तसेच मराठा समाजाच्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, मात्र पीडित आदिवासी व्यक्तीला लॉकअपमध्ये डांबण्यात आले. या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करावी आणि पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना निलंबित करावे, अन्यथा आठ दिवसात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आलाय. निवेदन देताना संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
विमलबाई मोतीसिंग कडू भिल, आम राहणार पिपाडा. आता या आमना गावमा एक मना डिकरा ताल. आता तो आम्ही दारू पेना ना पेना. आता मग तक्रार म्हणे तिने तिला हान नत मराठ हान नत हा तर घर नत मग हानी मारेन आणि पै बाहेर ली गयत. हा पै बाहेर ली गयत मग आम्हाला माहिती नाही आता रातला कशाला येऊ थांबो. मग आता पोलीस स्टेशन मग उन्हात तर आता सांगा तुमने केस रातला येवा नातला बोशे रातला येवा नातला रातला ती मग आमने केस काय दाखल करणार ना केस ना लेणार आमने. मग काय आमना गरीब आदिवासीला काय असेच करता जायत का? आणि पैशा भरीन केस लेता जायत पैशा भरीन गरीब पैशा ना रनात गरीब पैशा रनात ना रनात मग तिने काय जन्म बठवा. आता ये मग आपणा बी सुधरी जावाला जो येत बाकी आदिवासी सुधरत ना.
तुम्ही तक्रार लिहिली नाही म्हणून तुम्ही मोठ्या साहेबाकडे आले का?
हा हा मोठा साहेबकडे.
आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, तुम्हाला कुठे जायचं ते जा, तुम्ही आदिवासी समाजाची बाजू घेत आहे म्हणून तुमच्यावरती मी कोणत्या तरी बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करायला लावीन अशा पद्धतीची मला धमकी व दमदाटी देणाऱ्या शहादा पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले हे पोलीस ठाण्यामध्ये मनमानी कारभार करत आहेत, आदिवासींची तक्रार गाय- घ्यायला टाळाटाळ करत आहेत. ते फक्त मराठा समाजाच्या व्यक्तींचीच तक्रार घेत आहेत. जसं काय त्यांनी पोलीस ठाणा हे मराठी मराठा समाजाच्या लोकांसाठी ठेका घेऊन ठेवलेला आहे. आणि जे तक्रारदार पीडित लोक आहे, ज्या माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण करून जखमी केलेला आहे, जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, अश्लील शिवीगाळ केलेली आहे, असं दु जबर दुखापत झालेल्या आमच्या आदिवासी व्यक्तीलाच जबरदस्तीने धक्काबुक्का क- करत त्यालाच लॉकअपमध्ये ठेवायला लावणाऱ्या जे पोलीस ठाण्याचा मनमानी कारभार करत आहेत, एका समाजाची बाजू घेऊन एकतर्फी कारभार करत आहेत, अशा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करा, यांना तात्काळ सेवेतून निलंबित करा व यांना पोलीस निरीक्षक पदावरनं तात्काळ हटवा. या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना दिलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपर्डे येथील कृष्णा वाघ या आदिवासी माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण केली आणि आमच्या आदिवासी महिलांना तुम्ही हे रांडा आहेत, यांना कपडे काढून हाणा अशा पद्धतीची लज्जास्पद आमच्या आदिवासी महिलांना वागणूक देऊन त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला. आणि आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा हे पीडित आदिवासी लोक पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला आले, तेव्हा पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांनी आमच्या आदिवासी लोकांना सकाळपासनं दुपारपर्यंत जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत त्यांना ताटकळत बसवत ठेवलं. या आमच्या आदिवासी बांधवांची ते तक्रार घेत नव्हते, म्हणून आदिवासी बांधवांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की दादा, आपली तक्रार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.